शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आपण सर्व प्रकारच्या बातम्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, शेततळ्यासाठी 2 लाखांपर्यंत मिळणार अनुदान. शेतकऱ्यांसाठी सरकारची नवी योजना. अखेर सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर झालेला असून आता थेट 2 लाखांपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. तसेच आनंदाची बातमी नमो शेतकरी योजनेबाबत आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा इशारा. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाच्या मार्फत आता वर्तवण्यात आला आहे. नमो शेतकरी योजना हप्ता वाटपाच्या हालचालींना सुरुवात, सरकार लागली तयारीला. लवकरच आता 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. होय, आता सरकारकडून काही सूचना शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. जी सरकारने 2 कामे सांगितली ती अर्जंट करा, कारण आता कोणत्या क्षणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर होताच वाटप केले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही 2 कामे करणे गरजेचे आहे. ते कोणते कामे आहेत पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणत्या जिल्ह्यात कधी हप्ता मिळेल सर्व काय पुढे बघायला मिळणार आहे, फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा असं सांगण्यात येत आहे. मात्र आता पीक विमा जाहीर झालेला असून 12 ते 13 जिल्ह्यात आता लवकरच भरपाई सुरू होत आहे. त्या 13 जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून ती नावे बघणार आहोत. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती बातमी आपण लगेच देऊ. सध्या स्थितीला पीक विमा वाटपाला सुरुवात. जुन्या पीक विमा योजनेतील त्रुटी नव्या योजनेतही कायम. सध्या स्थितीला बघायला गेलं तर काही अशा त्रुटी आहेत की त्या जुन्या पीक विमा योजनेमध्ये होत्या, मात्र त्याच त्रुटी आता नवीन पीक विमा योजनेत देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. 533 बचत गटांनी मिळाला सध्या स्थितीला 80 लाखांचे रक्षाबंधनाचं भेट. सध्या स्थितीला उमेद अभियान अंतर्गत खेळ भांडवल वाटप. सौर कृषी पंप नाकारले. कृषी पंपासाठी आज वीज जोडणी मिळावी यासाठी महावितरणकडे शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. काही कृषी पंप शेतकऱ्यांनी नाकारले आहेत. मोठ्या प्रमाणात महत्त्वाची बातमी म्हणजे सोयाबीनच्या रोगाबाबत आहे. सोयाबीनवरती मोठ्या प्रमाणात रोगराई झाल्याचं बघायला मिळत आहे. काही ठिकाणी पिवळे पानं पडण्याचा प्रभाव. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, तसेच आता बाजारात दर वाढल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा एकदा नव्याने चांगली उसळी सुरू. दुष्काळाची सावट, राज्यभरात खरीपाची पिके आली धोक्यात. सध्या स्थितीला दुष्काळाची सावट अहिल्यादेवीनगर जिल्ह्यामध्ये आहे. महत्त्वाची बातमी, केळीचे भाव गडगडले. 15 दिवसामध्ये 400 रुपयांचा फटका. सध्या स्थितीला केळी उत्पादक चिंतेत, दरामध्ये मोठी घसरण झाली आहे.
27 लाख लाडकींची पडताळणी सुरू असल्याची माहिती. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पडताळणी सुरू आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आता बऱ्याच महिलांनी गैरप्रकार केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. ज्यांना लाभ मिळत नाही त्यांनी पण घेतला. महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांना पीक विम्याचे 921 कोटी रुपये मिळणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते राजस्थानमधून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता हे पैसे वाटप केले जाणार आहेत. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे येणार असून आता 921 कोटी मिळणार आहेत. आता यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत त्यांची नावं आपण बघत आहोत. यामध्ये पहिला जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यात देखील पैसे मिळणार आहेत. दुसरा जिल्हा धाराशिव, पीक विम्याचे पैसे काहींना हेक्टरी 20,000, काहींना 22,000 मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला महत्त्वाचे अपडेट आहे. 16व्या लागू 5व्या सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर 5.25 लाख शेतकऱ्यांनीच घेतले पीक विमा कवच. पीक विमा काढणे गरजेचे आहे. तुम्ही जर पीक विमा आत्ता काढला तर जेणेकरून पुढे चालून तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची भरपाई जमा होऊन जाईल. तुम्हाला काळजी करण्याचे कारण नाही. महत्त्वाची बातमी, सबके बॉस तो हम है, ट्रम्प टॅरिफवरून राजनाथ सिंह यांचा टोला, 24,000 कोटींची निर्यात असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सबके बॉस तो हम है असं देखील ते म्हटलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, राहिलेला व्हिडिओ आता एकदम शेवटपर्यंत बघा. काही जिल्ह्यात आता पीक विमा वाटपाला सुरुवात होत आहे व नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता कधीपर्यंत मिळत आहे ती बातमी पुढे बघणार आहोत. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तसेच महत्त्वाची बातमी, ऊस पिकांवर तांबेरा करपा रोग आल्याने शेतकरी चिंतेत. प्रतिबंधित बीटी बियाणे लागवडीमुळे उत्पादनावर परिणाम होण्याची भीती, गुण नियंत्रणामुळे सध्यास्थितीला अधिकार आदेशामुळे झाले रद्द. मोठ्या प्रमाणामध्ये अशी स्थिती बघायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे बियाणे घेण्यापासून आधीच सतर्क राहा. बोगस बियाण्यांपासून सावध राहणे देखील गरजेचे राहते, कारण पुढे चालून कोणतेही आपले नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. महत्त्वाची बातमी आहे, मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांमध्ये 20,66,000 हेक्टरवर पेरा. सध्या स्थितीला मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांमध्ये 20,66,000 हेक्टरवर पेरा आता पोहोचलेला आहे. शेतकऱ्यांसाठी 5 फायदेशीर योजना, म्हणजेच की आता थेट याचा लाभ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होत असतो, त्याचा आता फायदा मिळणार आहे. यामध्ये पहिली योजना म्हणजे PM Kisan Yojana. PM Kisan Samman निधीचे 2000 रुपये मिळाले. ही एक योजना शेतकऱ्यांसाठी दिलासा देणार आहे. मात्र आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये बँक खात्यात जमा केले जाणार असल्याची माहिती येत आहे. कारण आता पैसे वाटपाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. रक्कम जमा करणे जे आता शेतकऱ्यांसाठी जेवढी रक्कम जमा करावी लागते त्यासाठी जेवढं बजेट लागतं ते सरकारपर्यंत आता सरकार रेडी करून ठेवायला आहे. म्हणजे आता आदेश मिळताच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे नमोचे आता वर्ग केले जाणार आहे. दुसरी योजना म्हणजे पीक विम्याची पण आहे. आता पीक विम्याचे देखील पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप सुरू झालेले आहे. हे कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार पुढे बघूयात. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा.
सोयाबीनचे दर पोहोचले हमीभावाच्या जवळ. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 8 दिवसांपासून आवक कमी. सध्या स्थितीला सोयाबीनचे दर पोहोचले हमीभावाच्या जवळ. आता हमीभावाच्या जवळ सोयाबीनचे दर पोहोचलेले आहेत. काही ठिकाणी तर 4500 रुपयांच्या पुढे बाजारभाव सरकला. आता लाडक्या बहिणीची पडताळणी होणार. एकाच कुटुंबातून जर 2 लाडक्या बहिणी लाभ घेत असेल किंवा 2 पेक्षा जास्त लाभार्थी लाभ घेत असतील तर आता पैसे जमा होणार नाहीत, हे लक्षात घ्यावे. त्यामुळे आता 2 पेक्षा अधिक कोणी लाभ घेत असाल तर आत्ता सावध व्हा. जादा दराने रासायनिक खते विक्री, 7 दुकानांचे परवाने कायमचे रद्द. कृषी विभागाची कारवाई. कृषी सेवा केंद्रांमधून 74 लाखाची स्थिती बघायला मिळत आहे. 74 लाखांची मुद्देबाह्य कीटकनाशके जप्त करण्यात आलेली आहेत. सध्या स्थितीला गडचिरोली या ठिकाणी कारवाई केल्याची माहिती उघड आलेली आहे. बोगस खते बियाणे शेतकऱ्यांना वाटप करत होते असा प्रकार समोर. राहता येथे कांद्याला 1800 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर 1800 ते 700 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. अद्याप तरी चांगली सुधारणा झालेली नाहीये. 17 रुपये किलोचा बाजारभाव. विदर्भ मराठवाड्यात विजांसह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता. राज्यामध्ये पुन्हा पावसाची उघडीप पाहायला मिळत होती, मात्र आता पुन्हा एकदा पाऊस बघायला मिळणार आहे. राज्यामध्ये विदर्भ मराठवाड्यात अधिक पाऊस राहील. विजांच्या कडकडाटासह जोरदार अशी पावसाची शक्यता देखील बघायला मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. महत्त्वाची बातमी आहे, कृषी मंत्री चव्हाणांनी केली 3900 कोटी रुपयांची विमा भरपाई वितरित. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांना पैसे द्यायचे होते त्यातील अर्ध्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. आता जर तुमच्या बँक खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका, कोणत्या क्षणी पैसे येतील. यामध्ये आता तिसरा जिल्हा लातूर आहे, याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा नागपूर असून नागपूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विमा जमा होणार आहे. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 25,000 अशी अधिक पण रक्कम मिळणार असून ही सर्व काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वितरित केली जाईल असं सांगण्यात येत आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. 3900 कोटी रुपयांची भरपाई येत आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार अजून पुढे बघू. महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजना 5 वर्षे सुरूच राहणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लाडक्या बहिणींना ग्वाही. निधीमुळे सध्या स्थितीला काही ठिकाणी वाद बघायला मिळत होते की सरकार निधी केव्हा वाढवणार असा विरोधी पक्ष आक्रमक टोला लगावत होता. मात्र सध्या स्थितीला बघायला गेलं तर याचं उत्तर देत योग्य वेळी लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये पण वाढ केली जाईल असं देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. यामुळे राज्यभरातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे, पैसे वाढणार. महत्त्वाची बातमी आहे पीक विमा योजनेबाबत आहे. पीक विमा योजनेसाठी 2.5 लाख अर्ज दाखल झालेले आहेत. पीक विमा अर्ज दाखल झाले असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप 2025चा पीक विमा तुम्ही काढला का? काढला नसेल तर काढून घ्या, जेणेकरून पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात 100% जमा होऊन जातील, तुम्हाला लाभ देखील मिळेल.
महत्त्वाचे अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना हप्ता आता वाटपाच्या हालचालींना सुरुवात झालेली असून कोणत्याही क्षणी आता नमो शेतकरीचे पैसे मिळणार असं आपण सांगितलंच होतं. त्यातले त्यात अजून एक खुशखबर आलेली असून राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा होणार आहेत. मात्र आलेल्या माहितीनुसार जर सरकारने हप्त्यामध्ये वाढ केली तर 3000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ शकतो असं सांगण्यात आलेलं आहे. आता लवकरच पैसे वाटप सुरू होणार असून पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून जाहीर केला जाईल. पहिलं काम eKYC करून ठेवा. तसेच नमो शेतकरीचा हप्ता पाहिजे असेल तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवणं सरकारने सांगितलेलं आहे. हे लक्षात स्पष्टपणे घ्या, नाहीतर तुम्हाला हप्ता मिळायचा नाही. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा जेणेकरून पैसे मिळून जातील. फक्त पासवर्ड टाकून लॉग इन करा आणि तुमचं वीज बिल तुम्हीच पहा. ग्राहकांना महावितरणचे वीज बिल डाउनलोड करण्यासाठी आता लॉग इन आहे अनिवार्य. पासवर्ड टाकून आता तुम्ही डायरेक्ट वीज बिल घरच्या घरीच बघू शकता. मोठी माहिती. कांदा दरातील घसरण रोखा, केंद्रीय अर्थमंत्र्यांना साकडे. जिल्ह्यातील तीनही खासदारांनी निवेदनाद्वारे सद्यस्थितीला मंत्र्यांचे वेधले लक्ष. सध्या बघायला गेलं तर कांदा दरातील घसरण रोखा असं सांगण्यात आलेलं आहे. केंद्रीय अर्थमंत्र्यांना त्यांनी जे आहे ते साकडे घातले. मोठी बातमी आहे, घरातील सोयाबीन संपले आणि आता लगेच भाव वाढले तरीही 4 वर्षापेक्षा 1600 रुपयांनी दर कमीच. पेरणी क्षेत्रामध्ये मोठी घट देखील काही ठिकाणी दिसून आली. खाद्यतेलावर ठरतोय परिणाम. देशातील लाखो शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे पीक विम्याचे वाटप अखेर सुरू झाले. महाराष्ट्रामध्ये देखील किती मिळणार जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 927 कोटी रुपये मिळणार आहेत. ही रक्कम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा देखील समावेश असून सोलापूर जिल्ह्यात देखील पैसे खात्यामध्ये जमा होणार. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नेमकी कोणामुळे? राजकारण्यांमध्ये लागली श्रेय लाटण्याची चढाओढ. सद्यस्थितीला पाठपुराव्याचे यश असल्याचा दावा आता काही जणांकडून सांगण्यात येत आहे. मात्र आता काही का असेना मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर आता जमा होत चालली. मोठी बातमी आहे, अनुदानाचा मलिदा लाटणाऱ्यांवर गुन्हा. आता मागच्या वेळेस काही जणांनी थोडीशी लूट केलेली होती, म्हणजे सरकारने अनुदान जाहीर केले व वाटपासाठी परवानगी दिली व ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोडले. मात्र मधातच अनुदान काहींनी लाटल्याचा प्रकार समोर आला व ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पोहोचलेच नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या कशा वाटल्या ते सांगा. आता लवकरच नमो शेतकरीचे पैसे जमा केले जाणार आहेत. पीएम किसानचा 2000चा हप्ता जसा डीबीटीच्या माध्यमातून वाटप केला तसाच हा पण डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे जास्त काय आता वेळ लागणार नाही. जसे तिकडून पैसे सोडण्यात येतील तसे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, पैसे हे 100% मिळणार आहेत. रोजची रोज बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.